सुस्वागतम. आनंददायी शनिवार अंतर्गत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नूतन भोकर येथे दिनांक 10 ऑगस्ट रोजी देसाई फाउंडेशन ट्रस्टद्वारा संचलित स्वच्छता जागरूकता कार्यक्रमाबाबत आलेल्या NGO कुमारी अश्विनी भालेराव यांनी विद्यार्थ्यांना आरोग्य म्हणजे काय, आरोग्याचे प्रकार, सुरक्षा व सुरक्षितता तसेच पर्यावरणीय स्वच्छता व कचरा व्यवस्थापन याबाबत मोलाचे अनमोल मार्गदर्शन केले.
काय पसरतात आपल्याला? अजून
उभं राहून उत्तर दे. उभं राहून उत्तर दे.
अजून अजून बस. जेव्हा आपण नाकाने श्वास घेतो त्या हवेमार्फत पण बारीक बारीक कण असतात, ते आपल्या पॅडला असेल, आपल्या दप्तरला असेल, कुठेतरी लागत असतात. त्यासाठी आपण प्रत्येक गोष्ट करताना हात धुतले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जेवणाच्या अगोदर, जेवण झाल्यानंतर आपण हात स्वच्छ धुवायचे डेटॉलच्या साबणीनं. नंतर आपण संडासला गेल्यानंतर आपले हात स्वच्छ धुवायचे. नंतर आपल्याला सवय असते की आपण प्राण्याला
तिला
तेव्हा आपण प्राण्याला पण हात धरतो. त्यासाठी प्राण्याला जेव्हा आपण हात धरतो तेव्हा आपण हात स्वच्छ धुवायचे, कारण की प्राण्याच्या अंगावर पण बारीक बारीक जंतू जातात, ते बारीक बारीक कीटक असतात, आपल्याला दिसत नसतात. ते आपण हात धुत नाही किंवा आपण हात धुत.
आदरणीय केंद्रप्रमुख श्री चक्रावार सर व सरंगळीकर सर यांनी कार्यक्रमाला भेट दिली.
काय काय करतात? काय काय करतात? आपण वैयक्तिक स्वच्छता घेऊ ना काय शाळेमध्ये? की मॅडमला बोलती, मैत्रिणीला बोलती, तुम्हाला पण बोलायचं. काय काय अजून अजून आपल्या बारीक बारीक जंतू असतात ते आपल्या बोटात जायचे. त्यासाठी हात धुताना आपण हे इथले सुद्धा आपण हात धुवायचे डेटॉल किंवा साबणीनं. आपले नख असतात, नख पण स्वच्छ धुवायचे. आपण रोज स्वच्छ धुतले नाही तर आपले बारीक बारीक कण असतात किंवा माती असते आपल्या नखात जाऊन बसते. त्यासाठी हात धुताना आपण ते हँडवॉश करताना आपण हात धुताना आपल्या 7 प्रकारे हात धुवायचे. एक तर आपण असं करून हात धुवायचे, नंतर आपल्या बोटामध्ये जात असेल तर बोटाचे हात धुवायचे, म्हणजे प्रत्येक भागाकडे तुम्ही हात स्वच्छ धुवायचे. नंतर आपले ब्रश, आपण ब्रश करताना आपण ब्रश कधी करतो? फक्त एकच वेळा करतो ना सकाळी, पण आपण 2 वेळेस ब्रश करायचा. कशामुळे करायचा? कारण की आपण सकाळी एकदा ब्रश करतो की आपण दिवसभरात काहीतरी खात असतो, बारीक बारीक कणं असतात किंवा आपण कडक काही खातो, ते आपल्या दातामध्ये जाऊन बसते. आपल्याला वाटतं की मग दात किडतात काय की, पण दात चॉकलेटनं पण किडतात. पण आपण जे दिवसभरात काहीतरी खात असतो ते आपल्या दातामध्ये किंवा दाढीमध्ये जाऊन बसते. त्यासाठी संध्याकाळी एकदा ब्रश करायचा, जेवणाच्या नंतर आपण ब्रश करायचा, म्हणजे बारीक बारीक कणं असतात ते आपल्या ब्रश माध्यम निघून जातात. हे झालं तुमची वैयक्तिक स्वच्छता. वैयक्तिक स्वच्छतेमध्ये तुमचे दात आले, तुमचा हात धुणं आलं, तुमची वैयक्तिक स्वच्छता आली. हे तुम्ही जोपर्यंत ठेवत नाही तोपर्यंत तुमचं आरोग्य चांगलं राहत नाही. त्यासाठी तुमच्या वैयक्तिक स्वच्छतेमध्ये तुमचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. नंतर आहे पर्यावरण स्वच्छता. पर्यावरणामध्ये तुमची शाळा आली, तुमचा परिसर आला, तुम्ही स्वच्छ ठेवायला पाहिजे. मला सांगा, ओला कचरा आणि सुक्या कचऱ्यामध्ये काय फरक असतो? बारीक बारीक जंतू असतात ते आपल्या बोटात जायचे. त्यासाठी हात धुताना आपण हे इथले सुद्धा आपण हात धुवायचे डेटॉल किंवा साबणीनं. आपले नख असतात, नख पण स्वच्छ धुवायचे. आपण रोज स्वच्छ धुतले नाही तर आपले बारीक बारीक कण असतात किंवा माती असते आपल्या नखात जाऊन बसते. त्यासाठी हात धुताना आपण ते हँडवॉश करताना आपण हात धुताना आपल्या 7 प्रकारे हात धुवायचे. एकदा आपण असं करून हात धुवायचे, नंतर आपल्या बोटामध्ये जाते बोटाचे हात धुवायचे, म्हणजे प्रत्येक भागाकडे तुम्ही हात स्वच्छ धुवायचे. नंतर आपले ब्रश, आपण ब्रश करताना आपण ब्रश कधी करतो? फक्त एकच वेळा करतो ना सकाळी, पण आपण दोन वेळेस ब्रश करायचा. कशामुळे करायचा? कारण की आपण सकाळी एकदा ब्रश करतो की आपण दिवसभरात काहीतरी खात असतो, बारीक बारीक कणा असतात किंवा आपण कडक काही खातो, ते आपल्या दातामध्ये जाऊन बसते. आपल्याला वाटतं की मग दात किडतात काय की, पण दात चॉकलेटला पण किडतात. पण आपण जे आपण दिवसभरात काहीतरी खात असतो ते आपल्या दातामध्ये किंवा दाढीमध्ये जाऊन बसते. त्यासाठी संध्याकाळी एकदा ब्रश करायचा, जेवणाच्या नंतर आपण ब्रश करायचा, म्हणजे बारीक बारीक कणा असतात ते आपल्या.
तर आज दिनांक 10/8/2024 या दिनी आरोग्य विभागातर्फे आरोग्य जनजागृती निमित्त श्रीमती कुमारी भालेराव मॅडम आणि ज्योती देवकर मॅडम यांनी आपल्याला आरोग्याविषयी अमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे.
देवकर.
वैयक्तिक स्वच्छता कशी राखावी, स्पर्शज्ञान, चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कशाला म्हणावं याची जाणीव तुम्हाला त्यांनी करून दिली. ओला कचरा, सुका कचरा, परिसर स्वच्छता आणि पर्यावरण याची स्वच्छता आपण कशी राखावी याचं आपल्याला सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. तरी के.प्रा.शा. नूतन भोकर तर्फे मॅडमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.